काय पाऊस, मावराचा पाऊस बघा फक्त. बाबा बाबा, कमी मावरा आहे. इकडं बघा काय. ए, घालू नको, घालू नको. कटलं बघा, कटलं, नुसतं कटलं. नमस्कार मंडळी, मी अजिंक्य ठाकूर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलोय तलावात. हा बघा, इथं आहे तलाव हा. आणि हा बघा आपल्यासोबत अथर्व. अथर्व, काय बोलतात? तलावात आपण आलोय, मच्छी भेटेल आपल्याला?
100%.
काय भेटेल आज आपल्याला?
सिल्वर, काले मासे, जिताडी, कटला, रोहू.
सगळा भेटेल काय? जिताड भेटेल काय?
हा, जिताडी भेटतील.
चला आता हे बघा, इथं पाग आहेत आपलं. आणि बघा, जालवाली माणसं आलेत बोटला घेऊन. कार्तिक आहे, प्रशांत काका आणि ह्यो आहे फासक्या, आपला मेन माणूस.
आता आता जिताडांचा दम काढायचा.
तलात आलाय. भेटतील काय?
मग 100%.
चला बघूया आपण पुढं व्हिडिओमध्ये आपल्याला काय भेटते. कार्तिक म्हात्रे उर्फ के के बाय. हे बघा, आपला आता जाल टाकायची सुरुवात झालंय. तरवा इथं आपला जाल टाकणं काम चालू आहे. मध्ये शिकेल दगडाचे. हे बघा, पदर बांधला इथं. आपण आता चाललोय टाकत टाकत ते लास्ट कोपऱ्यापर्यंत चाललोय टाकत. नंतर काय खेचाच आहे का तर याला?
पेऱ्यासारखं.
नंतर पेऱ्यासारखं खेचाच आहे काय? हा बघा, यो मेन माणूस आहे आपला, अलिबागशी बोलवला याला खास तल्यात.
घेतलाय आपण याला भाड्यावर.
आता आपण हे बघा पदर लावला तिकडं, चाललोय टाकत. कार्तिक, काय मग काम आहे, मग सुट्टी आहे का? मला तर कामच सोडलं तुम्ही. पायलट बदलला यांनी डायरेक्ट.
पायलट विचित्र, खलाशी विचित्र.
आता टांडेल आहे बाबा तल्याचा, असा कसा बोलू शकतोस तू?
अर्धा त्याला अथर्वच्या नावावर आहे.
मग साधा काम नाही.
सालाला बोटला नाही फात चालायचं.
ए, ती नको व्हिडिओ घे.
चालून चालून हे बघा, काय बोलते, बोटला बोलते चालत नाही, बुडत नाही. बाबलवतोच एक तर दिसता, कोसलावशील मला. मावरा मिळेल ना तर?
100%.
हे बघा, कार्तिक म्हात्रे.
आता
फुल फेमस कार्तिक म्हात्रे, सगळी ऑलराऊंडर आहे तो. डीजे ऑपरेटिंग, बँड सगळा येतो, वेल्डिंग. जर तुम्हाला काय जर काम पाहिजे असेल त्याच्यातून तर त्याला नक्की घ्या. पैसे पण तुमच्यातून कमी घेईल. आपले व्हिडिओ बघून जर कोण आला तर पैसे कमी घेईल. घेशील ना कमी? बघा, आपण आता आलोय अर्ध्यात, अर्ध्यात आलोय टाकत टाकत. पाणी किती आहे आता इथं?
8 फूट.
8 फूट आहे का पाणी? बराच आहे तरी पण पाणी. यंदा सुकणार नाही वाटते जास्ती काय? होतो.
आपले आपले फुल पावरला उडवायची.
अथर्व सगळा काय कर, पलटी करू नको मला.
आता आपली चालली.
बघा आलो तिथून टाकत आलोय पार. किती किलोचा माग आहे ह्यो?
डायरेक्ट.
तो आहे 10 किलोचा आहे.
10 किलोचा आहे काय? हो बघा, दुसऱ्या टोकावर आलोय आपण, टाकत टाकत जाल.
अथर्व डायरेक्ट. खड्ड्यात असती असती खेचायचा सरळ घे तिथं.
थांब थांब थांब.
असा वाढणार आहो आपण आता.
कसा?
साईडची किनारपट्टीशी वाढणार आहो.
इकडून वाढणार हो काय?
हा, पायाला बघ असे मोठे मोठे मासे लागतील, पायाला लागून जातील.
पायाला लागतात काय मासं?
हा, बिचारी पायाला.
जाम मावरा आहे. तर उतरलाय पाण्यात, आता खेचाची सुरुवात केलंय. बघूया आपल्याला मावरा किती पडते आता. सकाळी मावरा भेटला तर काय भेटला कार्तिक सकाळी? सकाळी जिताडा भेटला काय?
सकाळी सांगू आम्हाला 5-6 जिताडे भेटली. एक मोठा भेटला 8 किलोचा आणि बाकीची 3-3 किलो सारखे भेटले.
आणि गेली किती?
2 गेली, एक मोठा गेला आणि एक बारका गेला.
असं आहे का? ठीक आहे, आता भेटतील ना पण?
आता भेटल, आता गेला तो मोठा भेटल.
भेटायलाच पाहिजे. अथर्व उतरला. अथर्व जमते का नाही?
तुला झालं मग.
आला आला. हे बघा, सुरुवात केलंय खेचाची अथर्वनी. आता आपण त्या टोकापासून पूर्ण वरपर्यंत खेचत जाऊ.
बाबा इथं लाव, इथं लाव याच्याने पहिले.
टाईट झाले ते एकदम.
मेहनत बघा पहिले तुम्ही. मावरा आपण दाखवू नंतर, पण पहिली मेहनत बघायची किती आहे. मेहनती पोरगा आहे. जर तुम्हाला जर तल्यातले मासे विषय लागले, जिताडे लागले, कसं आहे तर तल्यातले मासे किलो?
200.
200 रुपये किलोने भेटतील तुम्हाला या केगावात कधी पण.
मी डिस्काउंट लावीन.
डिस्क्रिप्शनला तुझा नंबर पण टाकते मी, चालेल ना?
चालून घे.
जर कोण असेल गिरायक तर येतील तुला बघून.
मी डिस्काउंट लावीन, 50 रुपये कमी.
मग 150 लावशील? 150 रुपये किलो. आप बघा, जर आपले व्हिडिओ जर बघून आलाय कोण तर 150 रुपये लावल बोलते. आता खेचत खेचत बघा कुठं आलाय. बघा तल्यातली पद्धत कशी खेचतात.
बोटला बघ
आमच्या इकडे पारंपरिक पद्धत आहे खेचाची तल्यात.
ए आज काय तिकडे जा, पायऱ्या जा, साधं टाक, साधं टाक, लवकर जा.
हा अथर्वने मासा काढलाय. हा एक मासा लागलाय. मावरा 100% आहे. कडक पहिलाच पदराला मावराला बोल. हे पाठी घे.
हा, ठीक आहे, जा.
हो बघा, अजून बराच लांब आहे. तिकडून पण खेचतात, तिकडून पण खेचतात. बराच टाइम लागला अजून वाटायला.
खेचू इथं.
आहे.
यो असा मासं, मासं 100% मासं. अजिंक्य चल बोट लागू. हे मासं मासं आलं कार्तिक, मासं जवळ, मासं जवळ आलं. तुम्ही घेतो नका, थांबा. चल कार्तिक, चल बोट लाग आपण.
ती झाडी आलो, ती झाडी आलो, गोलटा असेल हा.
घे चल. हेच फास. युबो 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 तुटकवतोय.
हाय ना?
हाय मोठा काहीतरी आहे.
हाय हाय, तो बघ पुढं टुसकवते.
पटकन पटकन उडव.
के तर व मोठा आहे काहीतरी, केच जिताड असेल.
ते असा इथं हो ना, असा इथं हो.
खेच तुम्ही दोघं जण खेचा, दोघं जण खेचा एकाने.
इथं कशाला इथंच
ऐ तू आखी घे त्याची, तर आखी घे. ती बघ, ती आखी आण सोडू.
तो बघ तिथं आहे वाटतं काहीतरी. हा, ते बुच्चावर आहे काहीतरी.
थांब येईल. यो बघ, मोठा काहीतरी आहे हा.
जवळ ये तू ए.
ये
मोठा आहे, मोठा आहे.
जवळ ये.
तू खेच.
हाय, मी जवळ आहे. घे. आला आला, अजून एक मासा. मासा आहे ना? आला मासा.
थांब तिथे हा, खेच. थांब ती बघ.
ए कोपी वाढायला की असं मला वाटतं.
थांब थांब, नको वडू नको. तुझा जाल बरोबर आला चिखलाला पकडून.
तुझी साईडच वड ना तर.
आपली साईडच ओढ.
यो बघ.
हाय हाय.
यो बघ, यो बघ, यो बघ, यो. हे काहीतरी मोठा आहे.
हाय हाय हाय.
उचला घे, उचला. अरे अरे भुचको फक्त उचला काय थपकन त्याला काय.
हेटी उचला वरती फक्त बस.
वरची नको, थांब थांब, दगड आहे दगड आहे, थांब काहीतरी.
यो बघ कसला उडला बघ बाबा बा.
अरे तू आकी सोड.
तो बघ, तो बघ, तो मोठा आहे, मोठा आहे आता, तो मोठा आहे. हे थांब थांब, तसा नाही आहे, दोन तीन आहेत. कसलं इकडं बाबा बा पाऊस कसला आला बघ, कटला ईद.
ए काकी
खेत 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 आता खेत, दानातन खेत, दानातन खेत, दानातन खेत.
हा.
कसलं आहे बघ बाबा बा. यो बा आला बघ, आला बघ, आला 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 आला.
थांब थांब, खालची येते घ्या.
हे बघ कसलं पाऊस
खालची
आ, वरती.
बाबा बा, कसलं झालं बघ.
खालची.
आजचा अक्कच उड्या मारतात बाबा बा. भरला डायरेक्ट जागे भरला बाबा बा. इकडं बघाय पाऊस, मावरा तर पाऊस बघा फक्त बाबा बा. कमी मावरा आहे.
कमीच आहे.
इकडं बघा काय.
तो बघ, तो बघ, तो कटला जाईल तो बाहेर.
ए घालू नको, घालू नको.
खालती खालती ते बघ, तो बघ, तो बघ, तो बघ.
कटलं बघा, कटलं नुसतं कटलं. या फडफड फडफड कसली करता बघा.
घे चल.
रॉकेटचे रॉकेट आलं.
सिल्वर.
कास नाही बघ, मोठा कमी मोठा आहे बाबा बा. इकडं बघ काय. ओ बघ कसला फासक्याने उचललाय.
घे घे.
काम 25.
टाक टाक पटापट चला.
परत एक मारा असा. हो मारा ना एक.
ते बघ जाईल.
वर खेच, वर खेच, जरासं वर खेच. <laughs> तोंडा उठवला अथर्वचे.
कालवा साई तो काले माशाची बघ.
कचक्या ते कचक्या कसलाय बघ खोलपा.
धर.
फुल भिजवला अथर्वला पूर्ण पार.
आदर.
हे बघ काय अजून तेवढ्यावर आहेत पार. तो बघ.
साईज बघ कटल्याची.
यो काय आहे?
कटला.
यो कटला रोहू.
साईज बघ.
आणि यो याला काय बोलतात?
याला सिल्वर.
सिल्वर.
आणि याला जिताडा बोल.
आणि हा बघा.
यो बघा जिताडा बघा. असला आहे बघा, साईज बघा, गोलट्याची साईज बघा.
हा बघा.
यो बघा, कसले आखी भरले बघ. कार्तिका सांभलाला आखी. हो बघ, हर्षितने उचलला जिताडा.
कटला रोहू.
कसला झालं रे, कसलं पहिलं उडतच नव्हतं.
अरे चिकार पाहायला लागलं.
हं.
गेलं.
बघा, एवढा मावराला गेला असेल किती त्याच्यातून. अजून आहे बघा.
आकी दाखव कार्तिक.
ये घे.
आकी दाखव.
हे बघा कार्तिक, किती किलो उचलत नाही कार्तिकला. बाबा बाबा, 50 किलोच्या वरती.
हे अजून एक.
डायरेक्ट कामच काढला.
मारायचं ना? एक मारू जरा.
काय मारता हो?
पेरा अजून एक मारायचा ना?
तुमच्यावर आहे.
मारू की? आता नको.
हे बघा, पवतय बघा आता. पहिले धांदरवतो सगळीकडून मावऱ्याला आणि परत जसा आपण खेचला तसा परत आपण आता खेचणार आहोत. असेल दोन तीन तरी जिताडी किंवा मावरा येईलच. पहिले पालना मावरा आला म्हणजे 100% दुसऱ्या पालना मावरा येणार. हे बघ, हे बघ, हे बघ, आला आला आला. उचल मांस, उचल मांस, उचल लवकर लवकर मांस उचल, लवकर मांस उचल, मांस उचल लवकर. गेला कुठं हाय?
ही बघ, हटी बघ, अथर्व.
आईला या अथर्व. श्या, मासं आहेत, मासं आहेत, मजबूत मासं आहेत.
आखी कुठं? आखी हल्ले.
तू वरची एटी नको उचलू, खालची एटी उचल. डायरेक्ट मांस वरती उचल, आला हाताने तुझ्या डायरेक्ट.
जाल जाल तर मासे गेलो. जाल जवळ गेला.
हा, मग घे ना.
उचल लवकर, उचल, खालची एटी उचल. जिताडा जिताडा उचल उचल, आला बघ. अरे हा, उचल ना, मासाला हात काय धरता बघ. जिताडा जिताडा कसा आहे बघ, काम 25 कसा आहे बघ. फडफडवला लागला ना, कसा आहे, काम 25 केलं बघ, हातावर मार काटा.
काढायची माहिती पाहिजे.
तुला काय माहिती मग काढून.
अरे ते नंतर उलट हात मार.
चापतान बघा कसं सगळं आता मजबूत मावरा आहे बोलतं आतमध्ये. एक जिताड आला आपल्याला.
मी जाल लावतो.
किती मावरा आहे ते बघूया आपल्याला.
हो, इकडं नाही, इकडे नाही, लाईनीत या.
डवललाच ना तर आतून का आतमध्ये येईल मावरा सगळा जालात. झोपलाय आतमध्ये याचे बघा, आतमध्ये बघा.
कसला काढला बा अथर्वनी. चल बघ असं दाखवतो का आतमध्ये बघ. कसा आहे बघ कचक्या.
काम 25 ना 50.
बघ हे बघ खोलपाच्या खोलपा कसा आहे बघ काम 25. जिताडा बोलते जिताडा बारामुंडी. किती आहे? तीन, दोन जिताडी एक कटला आहे.
हा सगळं याच्यान होत, सगळं याच्यान होत.
मग सगळं घुसल्याच्या म्हणून बोला जाल लाव तुला.
ए थांब कार्तिक जाईल.
नाही घातला, थांबा तोंडा तोंडा.
थांब मी धरलाय नाही.
आम्ही धरला नाही, थांबा ना. जिताडा आहे तो.
थांब थांब, पहिला आता एकच काढ ना, धर ना त्याला नीट.
काढ पटकन.
काय तू कार्तिक सोड, काढ त्याला.
अरे आखी खोल.
अरे भाबे ओय बाय आणि
काटला काढला तर कसले घुसले बघा, जसा डवाला मावरा तसा घुसला झाला. हो बघ फासक्या बाय काढ.
ए,
हर्षित राणा निकालो.
हे आता येईल आपला थंबनेल येईल मोठा जिताडा लावली नाही तर जिताडी.
या
हो बघ कसा काढलाय बघ काम 25.
आई थांब थांब थांब, जाल नीट लावतो, जाल नीट लावतो.
बघ आपला दुसरा माग परत एकदा खेचायचा चालू झालाय, दुसरी पालवणी.
अटकलाय बघ.
चला दाखवते पुढं मावरा काय आहे.
नाही खेचा
अरे अटकलाय बघ समोर.
कप्तान तो बघ असलाय बघ, दणक्या आहे दणक्या, जिताडा आहे ना.
बेकार.
तो बघ आला आला आला, ए, झाला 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 झाला, उचल लवकर. तो बघ आला बघ, काय आहे बघ, काला मासा आहे काय?
तो नाही तो काला मासा आहे, तो काला मासा आहे. अरे सारखा आहे ना.
हा, काचक्या होता
इथंच आहे, इथंच आहे, जिताड आहे.
तुम्ही घ्या उचकावा.
जिताड आहे, जिताड आहे. खूप एक ना
इकडच्या इकडच्या असा या
तो. हे बघा मंडळी आलंय.
दाबा ना रे.
आला तर पाहिजे तो, घुसला तर पाहिजे.
गाडी बघ जिताडी.
मासा मासा मासा. तो बघ कसा आहे बघ कचक्या.
त्याला कार्तिक पाय
कार्तिक नीट घे,
थांब थांब थांब, नक्की हाय थांब इथं.
उचल कार्तिक. ओ बघ कसा आहे, कुठला यो कटला रोहू. बघ कसा काढलाय बघा अजून एक
कार्तिक याच्या नाही.
कचक्या, झोपून काढला एकदम. असलाय बघ.
थांब असं
वापस
तो बघ काढला जित्ताडा, तो बघ असलाय बघ. धाबडवला मला तुम्ही.
बघ ना उलटा कसा.
खाऊ दे झाला तर.
काढ काढ, काढून टाक. हे बघ कार्तिकचा कामच काढलंय. कशाने काढलंय काम? जिताडेने. तामनकर असा काढलाय बघ अजून एक.
भेटला अथर्व, अथर्व आखी कुठं आहे? मला नाही माहिती.
हे बघ तिथं बांधलं ना ते.
फाडला जाल.
ए पुढं आहे बघ, पुढं पुढच्या साईडला बघ. हाय हाय यो बघ, इथं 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 ये बघ, ये बुच्चाव बघ. हाय हाय, अरे हाय बघ.
काल मासा आहे, काल मासा आहे.
अरे हाय बघ, इथं मोठं आहे ते बघ.
फाडला जिताडा रे.
आखी कुठं आहे?
जाल फाडला.
अरे तो आखी पकडा ना रे बाबा नो.
आखी मला काय माहिती कुठं आहे.
हे बघ अथर्वने एक काढला अजून.
इथं परत एकदा थांब.
की आहे बघ, असं आहे बघ.
मारला पायाला.
इटाडा काय? इटाडा काय
पकड फासक्या पकड, वरशी चाललाय तुझ्या समोरशी.
जिताडा नाही हो.
बघ कसला आहे बघ, मोठा आहे, उचल.
दाबून ठेवलाय त्याचा तोंड.
अथर्व हात लाव त्याला, पकड.
थांब आहे, थांब तू.
आता माझ्या सुट्टी नाही लावल्या.
कासली मिठी मारली बघ <laughs> डायरेक्ट वरती. कासला आहे बघ, खालपाच्या खालपा. रॉकेट कासला, रॉकेट सारखं उड्या मारते होतो.
थांब, तसा नको आणू. जा जा जा.
मी आलो मला आता ते.
थांब तू.
आधी तिथला तिथं ने.
अब्बा.
बघ कसला काढलाय बघ याने. भेटला.
तावणकर इथला लागलेला तो गेला वाटतं मासा तरताच होता. गेला.
काम देवाला होता ना.
<laughs> गे नशीब. उचल उचल जरासा उचल. हे बघ इथं लागलं मावरा.
झाला मासा.
तो काय दुसरा काय आहे? यो बाबा बा, कसली उडी मारली, कमी मोठा होता बाबा बा. फोडला कार्तिकला, कान बिन फोडला कार्तिकचा. आया आया फाट तसे हेडशॉट पबजी.
पाठी गेला, पाठी गेला, पाठी गेला, पाठी गेला.
यो बघ, यो बघ, यो बघ, आहे यो बघ कसला, यो बघ इथं बघ कसला आहे.
ओ ओ, बाहेरची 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 बाहेरची.
नाही नाही घे.
कार्तिक डोला फोडला तुझा डायरेक्ट माशानी. <laughs>
आला काय?
इथून गेला.
गेला जाईलच तो. अजून एक काढलाय, कसलाय बघ, पण साईज बघ. दोन काढला, आतरने पण काढला, कचकी अथर्व.
ए, तामणकरला नाव का ठेवलाय कार्तिक?
काम 25.
सावंत.
तामणकर नाही कार्तिक नाव का ठेवला आपण तिथं?
तिला पिये नाही. मग हो तिकडे तिकडे.
यो बघ, यो बघ, यो बघ, बाबा बघ, इकडं बघ. हाय हाय काय कार्तिक, उचल जाल, उचल पटकन. हाय हाय, यो बघ बाबा, बघ कसलाय बघ. ए, लवकर ये, कसलाय बघ, मोठा आहे. लवकर ये, लवकर ये. काचकी आहे, काचक्या काय आहे?
थांब थांब थांब, वरती नको करू.
ओ बाबा बाबा, कसला मोठा आहे. आया आये, यो बघ बहीण. आता रो ये, आता रो ये, आता रो ये. <laughs> मिट्ट्या मारल्या डायरेक्ट. कमी मोठा आहे.
थांब, या आती घे, आती घे.
बरोबर आहे, घे घे घे.
कानपटा फोडली साऱ्यांना माझी.
बाबा बघ कसला मोठा आहे बघ. मोठा कर, मोठा कर, मोठा कर. डायरेक्ट झाला सगळं आतमध्ये टाक, झाला सगळं आतमध्ये टाक डायरेक्ट.
आणि तुमची पाग मारा माझ्या अंगावर. अरे नाही भेटणार तो, दररोज पलती तो.
बाबा बघ कसला मोठा आहे बघ. ए, जाल घेऊन वरती चाल ना दादा, जाल घेऊन वरती चाल. आला आला आला. बाबा बाबा बाबा, कसला आहे बघ. गेला तर जमा होता तो. अरे तो गेला तर जमा. मासा बघा. बाबा गेला.
मोठा आहे, मोठा आहे, पेरे पकडा. यो बघ, यो बघ.
पकड पकड पकड, लवकर पकड.
आला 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 आला, पेऱ्यात आला, पेऱ्यात आला.
खेच खेच खेच, वरती घेत पेऱ्या, पेऱ्या वरती घेत, पेऱ्या वरती घेत, लवकर वरती घेत, पेऱ्या, पेऱ्या वरती घेत.
अरे थांब, खेचू नको.
गेला, फोडला तरी जाल.
नाही ना, हाय.
पेऱ्या खेचत घे ना असते असती.
काय करता पेरा कशाला पिलवता?
थांब जरा, थांब.
भेटला.
भेटला.
थांब.
कमी मोठा आहे तासला तर यो. घे वरती, घे वरती. बाबा बाबा, ओ बघ साईज बघा फक्त.
मासं बघ, मासं ही करता.
तो काल कटलाय बघ.
ए यो बघ गेला.
तरती मच्छी आहे सगळी.
ए, ते आकीत टाक, आकीत टाक.
जाईल आखीत टाक बाबा, आखीत टाक. अरे चल, शेप तू काय पकडते?
ओ बघ.
मारेल, डोल्यावर मारील बघ.
झाला.
हे बघा मंडळी, जिताडी बघा आपली. 2, 4, 6, 8, 2 मोठा मारा. तर मंडळी, आपण आता चाललोय घरी. आता तुम्ही बघितलं असेल आमचा मावऱ्याचा फुल पाऊस. आणि हा बघा आपल्यासोबत आहे हर्षित, याला सोडायलाच चाललोय.
नवीन एक ब्लॉग येईल.
काय म्हणतात?
नवीन एक ब्लॉक येईल, त्याच्यात दंबर जिताडे दाखव.
चला, तो बोलते आता पुढच्या वेळेला येऊ तेव्हा दंबर जिताडीत दाखवू. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
पाणी सुकल.
पाणी पण कमी होईल तलावाचा आणि आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला.